फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर बघा, काल झालेला आहे तुळजापूर आणि अक्कलकोट आणि आज आलेले आहे ते ते दर्शन झालं की लगेच आम्ही आलेलो आहे येडेश्वरीला. तर बघा, येडेश्वरीच्या बाहेर कसं आहे बघा, कसं कसं आहे. तर आम्ही तिथं वरती डोंगरावरती चाललेलो आहे. काय रोज आता आम्ही वर चढत पायऱ्या चढत चढत जाणार आहे. आले बघा पायऱ्या. इथं काही गर्दी नसत ना, आता लगेच दर्शन. तुळजापूरला भरपूर गर्दी होती आणि कसं मेन गाभाऱ्याच्या तिथं गेल्यावर कॅमेरा बंद ठेवावा लागतो, त्याच्यामुळे तिथलं काहीच घेतलं नाही, बाहेर बाहेरचं काढलेलं आहे. तर एवढं तिकडं पाहिजे. तर बघा, आलेलो आहे आम्ही श्री येडेश्वरी महाद्वार. ते म्हणतात ना, तुळजापूर केल्यावर येडेश्वरीच्या मंदिरात दर्शन घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही तुळजापूर.
आई.
तर येडेश्वरी केल्याशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून तुळजापूर करून आम्ही आता येडेश्वरीला आलेलो आहे. तर बघा, वरती चाललेलो आहे बघा. तर ही बाळ दाखवते ना. बरं, तिथं ते छोट नवसरा काय मुलगा जन्माला यावा त्याच्यासाठी बघ इथं पण बाहुला ठेवलेला आहे. काय मुलाचा नवस करतात, मुलगा झाला की इथं बाहुला ठेवतात. आता आम्ही वरती चाललेलो आहे. मला पिशवी घे ग जरासं. चल, काय त्यांचं नवस असेल ते गुडघ्याने चालायचं, गुडघ्यावरती नाही का? ठीक आहे, तिथं नवस करतो. चल, आता आम्ही पायऱ्या चढतो आहे. पायऱ्या आहेत भरपूर इथं. चढत चढत आलो, दम लागलेला आहे.
बाई, इथं बाहुल्या आहेत. इथं मोर आणि वाघ आहे. बघा, आला आता पायऱ्या चढून दम लागलेला आहे.
फिर भी.
अजून लांब आहे वरती.
काशीचे चल पाया पड. हा, जमलं. चला.
इथे नारळ फोडतात. ए, नारळ फोडते तिथे.
इथे नारळ
फोडतात.
वा वा वा, छान. बापरे.
बाबा, पाठीमागून कसं आहे.
नाही पडत आत्या. वाव.
शब्द चाललेलं.
सगळं चांदी.
सगळं चांदी.
CCTV कॅमेऱ्याच्या कक्षेत आहात. आणि आपण
हो, सगळं चांदीचं आहे. फोटो काढण्याचं मनाई, त्याच्यामुळे मी बंद करते.
काय नाही बरोबर. तात्या घ्या आपापल्या आईला बघा हात जोडून.
बघा, हे सगळं मंदिर चांदीचं आहे आतून. पहिलं दगडाचं होतं वाटतं, ते आता चांदीचं आहे. बघा, इथं परडे आहेत. हा, बोल बा.
काय झालं तिथे CCTV camera काय नाही.
ही मातंगी आईचं आहे मंदिर आणि इथून बाहेर.
बाहुला का ठेवतात इथं तुम्ही? बाहुला का ठेवतात?
याडा मायसाठी.
हा, कशासाठी?
पडली.
हा.
तुळजामाईला बाळो, तुळजामाईला बाळो, तिला परसू.
हा हा आता माझा येडमायचा व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला बाय. कसा वाटला ते नक्की सांगा. Bye bye.